देत नाही तुम्हाला. देतो घालून? नाही घालून देत. आणि जी आई निघून गेली, तो जन्म झाल्यापासून मरेपर्यंत त्या आईची ओळख आहे का आपल्याला? जन्म झाल्यापासून मरेपर्यंत ज्या, तो काय म्हणला, पाठच गेली आहे. आजवर काय म्हणला, पाठच गेली, तरी तिचं मड आत घालून दिलं. आहे का नाही? मग निघून गेलेली आई, तुमचं मत काय, जी खाली राहिली ती आई का निघून गेलेली आहे? काय तुमचं मत आहे? कुठली आई? निघून गेलेली आहे. मग त्या आई, मला सांगा, आईवर एवढं प्रेम केलं, एवढं प्रेम केलं, मग नासक्या शरीरावर प्रेम केलं का निघून गेलेल्या आईवर प्रेम केलं? कशावर? ऐका, आकाशी झेप घेरे पाखरा सोडे सोन्याचा पिंजरा, सोडे सोन्याचा पिंजरा. हा जो सोन्याचा पिंजरा आहे ना, तो सोडायचा आहे दादा हो. हा, किती असू द्या, याला माणसं आयुष्यभर सजवण्यात वेळ घालवतात हो, परंतु जी सत्ता आतमध्ये आहे, जी शक्ती आतमध्ये आहे ना, तिला ओळखायचा कोणीही प्रयत्न करत नाही. याला सजवण्यात आयुष्य घालवण्यात माणसं. हा, आणि तुकोबाराय सांगतात ना, याला एक दिवस काडी लागणार आहे. हम्म, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आपल्याला जेवढं आयुष्य मिळालं ना, त्या आयुष्याच्या पाठीमागं काळ लागलाय, काळ. हा, म्हणून हे नाशिवंतच आहे, परंतु हे ज्याच्या सत्तेवर चालतं चालेल हे शरीर.
चाले हे शरीर कोणाची सत्य, चाले शरीर कोणाची सत्य, चाले हे शरीर कोणाची सत्य, चाले शरीर कोणाची. बोल बोल हरी बोल बोल हरी देखवे एक नारायण.
चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिवीन, देखवे ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. आपल्या मुलांचं कौतुक करायचं राहून गेलं, आम्हाला त्याचं भानच राहत नाही. आम्हाला आमच्या सद्गुरूंनी स्तुती करायचं शिकवलं नाही, कारण म्हणतात स्तुती केली की माणूस उलट आणखी जास्त बिघडतो. हां, परंतु आता परिस्थिती अशी आहे की कोणाची नावं नाही घेतली तरी लोकांना राग येतात, काय करायचं? म्हणून पहिल्यांदा कीर्तन हे करायचं, पहिल्यांदा हे कीर्तन करायचं, नंतर बाकीचं कीर्तन करायचं. असू द्या. एवढी लहान लहान मुलं आईवडिलांना सोडायचं पाचवीपासून संस्थेमध्ये येऊन राहायचं, गुरुकुलात येऊन राहायचं. कशासाठी? कशासाठी राहायचं? आपल्या संप्रदाय कुठेतरी टिकला पाहिजे, आपले संस्कार संस्कृती कुठेतरी टिकली पाहिजे, बरोबर? दुसरा ह्याचा काही हेतू नाही. आणि हे माध्यम हेच आहे ना, माध्यम कुठलं आहे? कीर्तन. बाकीचा कुठला कार्यक्रम असला की बघा मंडप पुरला नसता, पुरला असता का? हा, लोकांची एवढी गर्दी झाली असती एवढी. परंतु कीर्तन म्हणजे काय, लोकांना नथिंग झालंय. कीर्तन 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 म्हणजे काय विशेष असतं सांग का? कीर्तन म्हणजे काय असतं? कीर्तनात बसल्यावर काय अवस्था होती हो? कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग
कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग
कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग
कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग
हरी रूप अंग हरी रूप
हरी रूप अंग हरी रूप.
तुम्हाला चुटकुल्याची कीर्तन ऐकायची सवय असेल, तेव्हा तुम्ही आहे का नाही सासू जावायच्या गोष्टी ऐकायच्या सवय असेल, चुटकुल्यांची कीर्तन ऐकायची सवय असेल, त्यामुळं मगाशी मी सांगितलं आहे का नाही, एक किलोभर तरी मेंदू पाहिजे कीर्तन समजायला. सांगू सांगू का दादा? ऊसामध्ये साखर आहे का हो? ऊसामध्ये साखर आहे का नाही? आहे. कडब्यामध्ये महाराज काय पाकिस्तानानं बोलावलाय का? कडब्यामध्ये तूप असेल का? कडब्यामध्ये तूप असेल का? हे कडब्यामध्ये तूप असतं काय कुठं असतं का? कडब्यामध्ये तूप असतं का कुठं? नाही नाही नाही, आहे का नाही? हा. आपली आग काडीची जी काडी असती, काडी काडी आहे का नाही, त्यात अग्नी आहे का? अग्नी अग्नी आहे का? एक जण मला म्हणला, महाराज तुमच्या तुमच्या कीर्तनात एवढं प्रश्न असतात, एवढं प्रश्न असतात की ते तुम्ही प्रश्नावरतीच. अरे हो म्हणलं, बरोबर आहे ना, प्रश्नाशिवाय उत्तरं समजली पाहिजेत का नाही? गाडीमध्ये अग्नी आहे का? आहे ना महाराज. तशी ऊसामध्ये सुद्धा साखर आहे, पण कडब्यामध्ये तूप आहे का नाही डाऊट आहे. कडब्यामध्ये तो कडबा जर बैलानं खाल्ला तर त्यात तूप नाही. तो कडबा जर बैलानं खाल्ला ना तर त्यात तूप नाही. कडब्यात तूप आहे, पण त्या कडब्याचा संगत जर देशी गायशी केली ना त्यानं, त्या कडब्यानं जर संगत देशी गायशी केली ना तर त्यातून शंभर टक्के तूप निघाल्याशिवाय राहणार नाही. निघेल का नाही? शंभर टक्के निघेल. हा, परंतु त्या कडब्यानं ठरवायचंय संगत कुणाची, बैलाची करायची का गायची करायची. हा, कडबा कोणचा तो नाही, मी हा पण सांगतोय कडबा, याला पण कडबा म्हणतात अध्यात्मामध्ये, आहे का नाही? दुसरी गोष्ट मला सांगा, काडीमध्ये अग्नी आहे. हा, आता आपलं विधी केलेले ब्राह्मण काकाच होते ना, कोण होतं? ब्राह्मण काका होते ना. ब्राह्मण काकाला सांगायचं काडी आहे ना काडी, त्याच्यामध्ये अग्नी शंभर टक्के आहे का नाही? महाराज त्यात काही डाऊट आहे का? शंभर टक्के त्यामध्ये अग्नी आहे, अग्नी आहे. पण मला सांगा, एखादा महाराज ब्राह्मण काकाला म्हणायचं एवढा मोठा एखादा विधी करा, एवढा मोठा विधी करा, एवढी पूजा करा, एवढी पूजा करा, एवढी पूजा करा देवाऱ्यावर नेऊन त्या काडीची काडीची आणि पूजा करून त्यातनं अग्नी प्राप्त करा. त्या काडीची पूजा करून अग्नी प्राप्त होईल का? का त्याच्यात अग्नी नाही का? शंभर टक्के अग्नी आहे. मग पूजा करून का नाही होत? काय करावं लागेल त्याला? हे काय करावं लागेल?
त्याच्यामधला अग्नी वाट बघतोय, कशाची? पूजा करणाराची नाही. त्या काडीमध्ये अग्नी आहे, तो वाट बघतोय. हा, कोणाची वाट बघतोय? सद्गुरूची वाट बघतोय. सद्गुरूची म्हणजे त्याला त्या अग्नीला वाटतंय की अरे बाबा ह्या ब्राह्मणाचा आणि ह्या काकाचा मला काहीच उपयोग नाही, ही नुसता गोंजरत बसेल मला, त्याच्यानं मी प्रगट नाही होणार. हा, मला एखादा असा मजबूत भेटावा महात्मा आणि ती काडी त्या त्या माचीसवरच घासणारा भेटावा मला, मग मी आपोआप प्रगट होईल. हे आमच्या डोक्यात आलं पाहिजे ना, घासणारा, आहे का नाही? ऊसातली साखर मला सांगा काढायची असली ऊसातली साखर, तर ऊसाची पूजा केल्यावर जमल का? नाही जमणार. का नाही जमणार? अहो त्याला त्याच्यावर क्रिया करावी लागते. प्रत्येक गोष्ट क्रियेतून घडती, बिगर क्रियेची एकही गोष्ट घडत नाही. ऐका, मी मगाशी सांगितलं की जे चुटकुल्यांची कीर्तन ऐकतात त्यांना हे कीर्तन समजणारच नाही. हा, तुम्ही एक चित्त व्हाल त्यावेळेस कुठेतरी समजेल. ऊसामध्ये साखर आहे, परंतु त्याला त्या मशीनमध्ये घातला पाहिजे, त्याचा रस काढला पाहिजे. ऊसाला पिळून घ्यायला लागतं, त्या ऊसाला ऊसपणा संपून टाकावा लागतो, त्याला मरावं लागतं. बरोबर आहे? त्या ऊसाला मरावं लागतं तेव्हा त्याच्यातून रस निघतो आणि मग दादा साखर तयार होती. जशी ऊसात हो साखर, पुढं काय पुढं काय महाराज? जशी ऊसात हो साखर, आता आत्मा परमेश्वर, तसा देहात हो ईश्वर. तुकोबाराय काय सांगतात? देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. आत आत्मा परमेश्वर, आत आत्मा परमेश्वर, जसे उसात हो साखर, जसे उसात हो साखर.
आत्मा परमेश्वर, आत्मा परमेश्वर,
दुधामध्ये तसंच लोणी आहे. प्रत्येक गोष्टीतनं प्रत्येक गोष्टीचं काहीतरी प्राप्त होत आहे. परंतु मला एकच सांगायचं की त्यांना पूजा करून नाही मिळत. हा, आपला विधीवर एवढा रपाटा चालू आहे बरं का आजच्या लोकांचा. विधी विधी केल्यानं ऐका, कुठल्या जरी महाराजांना नसलं सांगितलं तर मी सांगतो, विधीनं कुठलीच गोष्ट प्राप्त होत नाही. हा, आमच्या बायकांचा उपवास काही कमी आहेत का? घरात कोणाचं पटन नाही की उपवास, जा देवऋषाकडं, जा पंचांगणवाल्याकडं, जा मोठ्या महाराजाकडं, कुठलीही गोष्ट आमच्या डोक्यात भुरळं पडली, भुरळं. हा, तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही कीर्तन सांगताय, तुम्ही देवाच्याच विरोधात बोलताय, असं कुठं असतोय? जगातले पहिले संत आहे का देवाच्या विरोधात बोलणारा माझा महात्मा ज्ञानोबाराय आहे. देवभक्ती करूच नका म्हणणारा संत आहे ज्ञानोबाराया. किती जणांना कळले ज्ञानोबाराया? किती जणांना कळले? तुम्ही व्रत नियम न करावे, हे सर्वता काही न करावे, दूर काही न वचावे तीर्थासिगा. तीर्थाला सुद्धा जाऊ नका असं ज्ञानोबारायांचं म्हणणं आहे. व्रत उपवास सुद्धा करू नका म्हणतायत, पुढे तर ते सांगतायत विठाला विठाला तुम्ही देवतांतरा न भजावे, देवाचं सुद्धा भजन करू नका म्हणताय. कोण म्हणताय होय? हे लिहून ठेवलंय म्हणून बरं आहे, नाहीतर तुम्ही आमच्यावर केस करून आम्हाला तुरुंगात पाठवलं असतं. हो, तुम्ही तुरुंगात पाठवायला कमी केलं नसतं महाराज. तुम्ही असं कसं काय सांगताय की व्रत करू नका, उपवास करू नका, त्रास घेऊ नका, हा तीर्थाला जाऊ नका. परंतु हे माऊलीच्या मुखातील शब्द आहेत. अरे खरा देव राहायला साईडला. एक
माय बाप केवळ कासे.